महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुण्यातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. धनकवडी आणि कोंढवा या भागातून या घटना उघडकीस आलाय. धनकवडीमध्ये एका तरुणानं नऊ वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केलाय. धक्कादायक बाब म्हणजे पीडित मुलीसोबत अश्लील कृत्य करून तिला जीवे मारण्याची धमकीही दिली. मुलीच्या आईला ही गोष्ट समजल्यानंतर मुलीच्या आईच्या तक्रारीवरून धनकवडीतील एकवीस वर्षीय तरुणाविरोधात पॉक्सो अंतर्गत सहकारनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर दुसरीकडे कोंढवा खुर्द परिसरातही एका नऊ वर्षाच्या मुलीवर तिच्या सतरा वर्षाच्या सावत्र भावानं लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण या घटनेमुळे संपूर्ण कोंढवा परिसरात खळबळ उडाली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.